बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Sangram Jagtap यांच्या वक्तव्यानं आता विरोधकांकडनं जोरदार टीका होतीये. दिवाळीची खरेदी हिंदूंकडूनच करा असं वक्तव्य जगताप यांनी केलंय. जगताप अजूनही आपल्या याच विधानावरती ठाम आहेत. मी कोणत्याही जाती संदर्भात बोललेलो नाही असं जगतापांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीमध्ये आता सर्व धर्म समभाव राहिलेला नाही असं म्हणत Nana Patole टीका केली आहे. एकीकडे Sangram Jagtap यांची गेल्या काही काळापासून होत असणारी हिंदूंच्या बाजूची वक्तव्य आणि त्यातच आता अशा पद्धतीनं केलेलं हे वक्तव्य आहे. यात त्यांचं म्हणणं आहे की मी कोणत्याही जाती संदर्भात बोललेलो नाही, मात्र दिवाळीची खरेदी करत असताना हिंदूंकडूनच करा असं म्हणत आता त्यांनी एक नवं विधान केलेलं आहे आणि त्यावरनं राजकीय वर्तुळात जोरदार टीकाही होतीये.
बऱ्याच वर्षापासून अहिल्यानगरमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला मिळायचं, पण मी स्वतः अहिल्यानगरमध्ये पाहिलं आणि त्याचं पोलीस खात्याकडे सुद्धा त्याची काही अधिकारी वर्गांनी मला सांगितलं की आमच्याकडे नोंद आहे त्याची, की अशी काही पत्रक वाटली जायची की अशी अशी खरेदी ईदच्या दिवशी ईदच्या निमित्तानं जी आपण खरेदी करू तर ती अशा अशा प्रकारे ती पत्रक वाटली जायची की ती आपल्याच लोकांकडनं करावं, तो आपल्याला आपल्या लोकांकडून केली तर तो जकात भरल, तो पैसा आपल्याला कुठेतरी कामी येईल, अशा प्रकारचं राहायचं. म्हणजे कोविडच्या अगोदरपासून हा सगळा प्रकार आपल्याला पाहत असतो आणि आम्ही पाहत आलो आणि म्हणून जे काही वक्तव्य तुम्ही जे सांगताय हे त्यालाच अनुसरून आपण केलेलं होतं.
याच
आणि आम्ही कुठेही त्याच्यामध्ये काही जातीय कुठे काही कोणाबद्दल बोललोय, कोणाविरोधात बोललो असं नाही. आम्ही फक्त आपल्या लोकांनी आपल्या लोकांना खरेदी करावं याच एवढंच बोललो. कारण जसं पहलगाममध्ये आपण पाहिलं की पहलगाममध्ये ही जी काही घटना घडलेली आहे तर त्या अनुसरून प्रत्येकाने विचार करावा अशीच भूमिका आम्ही मांडलेली आहे.
असं आहे, आता राष्ट्रवादी जी पार्टी आहे शरद पवारांची, त्या पार्टी आता ही सर्वधर्म समभावाली राहिलीच नाही आहे. त्याच्यामुळे ही आता भाजपबरोबर गेल्यामुळे तिचं पिक्चर बदललेलं आहे आणि त्याच्यामुळे आता जी परिस्थिती आहे शरद पवार म्हणजे अजित पवारांच्या पार्टीची आता स्पष्ट झालेली आहे.